संभाजी राजांच्या हत्येचा बदला संताजींनी कसा घेतला छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापुरात हत्या केली महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती तेव्हापासून खून का बदला खून आणि राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या हे साधं सोपं संताजींचं सा गणित होत संभाजी राजांच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षांनंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचा आभाळच फाटलं होतं औरंगजेबाने आमचा राजा मारल्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू अजूनही रायगडावर अडकले होते आणि आपलं लाखोंचं सैनिक घेऊन जुल्फिकार खान रायगडाला वेढा घालून बसला होता स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मुघलांचं सैन्य लागलेलं ते रायगड प्रतापगड वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावर जाऊन बसलेले तिथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होत कारण आपली सहा लाखांची सेना घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता सरजा खान शहाबुद्दीन खान रणमस्त खान मुकर्रब खान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मागावर होते सगळीकडे अंधार दाटून आला होता मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडला होता सगळीकडून फक्त पराभवाच्या फितुरीच्या बातम्या येत होत्या भले भले लोक मोगलांना मिळत होते पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तरी कशी आणि पुन्हा कधी हे मराठे छत्रपती शिवरायांच्या प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार हा प्रश्न अवघड होता पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती भयानक काळोख्या रात्री संताची घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली महाराष्ट्रावरचे औरंगजेबाचे संकट घालवायचे असेल तर तर औरंगजेबालाच संपवलं पाहिजे त्याचे प्यादे मारून उपयोग नाही हा विचार पक्का झाला फलटण बारामती जवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि संताजी म्हणाले माझ्या पथकानीशी तुळापूर मुक्कामी जाऊन बराय खुद बादशावर छापा घालतो आणि आपण मराठे आहोत हे खाशास कळवून येतो संताजींनी मग निवडक असे दोन हजार स्वार बरोबर घेतले संताजींचे बंधू बहिरजी आणि मालोजी हे दोघेही बरोबर होते त्याचप्रमाणे विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्या बरोबर होते घोरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशाहच्या पाच लाखांच्या फौजेत घुसणार होते काई ही स्वराज्य निष्ठा कदाचित तिघेही कापले गेले असते पण आपल्या वतन आणि जहांगिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही या अगोदर संताजींचे वडील माळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी संताजी यांनी जेजुरीला दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवे घाटाखाली मुक्काम केला दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापुराकडे प्रयाण केले बादशहाच्या छावणीच्या चा चा अलीकडे तीन कोसावर पहारेकऱ्यांनी त्यांना अडवले बादशहाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबिण्यास आम्ही गेलो होतो फिरून आता माघारी जात आहोत अशी पक्की थाप संताजींनी मारली कारण बादशाहच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची विशेषत हा संताजींची चांगलीच नजर होती पहारेकरांनी संताजींच्या सैन्याला मार्ग दिला मार्ग कसला भडकलेला लावाज मोगलांनी आपल्या पोटात घेतला विजेच्या वेगाने संताजींचं सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोहोचलं हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने आसमंत धुमधुमला आणि एकच मोगली सैन्यांची शिरकाण सुरू झाली संताजी बहिरजी मालोजी विठोजी सरळ बादशाच्या तंबूत घुसले वाटेत येईल त्याला कापत संताजी आत घुसू लागले फक्त संताजींचा एकच वार आणि औरंगजेबाचं नरकाचं तिकीट पक्क होतं पण औरंगजेब तिथे नव्हताच त्यावेळी तो कुठे होता इतिहासालाच माहीत नाही पण तो वाचला हे खरं काही जण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता काही जण म्हणतात तो मराठ्यांच्या गलक्याने पळून गेला औरंगजेबाच्या लाखांच्या छावणीत घुसणं काही सोपं नव्हतं पण सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं खरं तर दिल्लीच्या बादशहाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता तिथे प्रत्यक्ष बादशहा समोर उभं राहण्याची देखील कुणाची हिंमत होत नव्हती तो दिल्लीचा बादशहा जर मराठ्यांच्या भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर असला असण्यात तरी काय हशील आहे आणि अशी बेनूर बादशाही तरी काय कामाची दारूत आणि नाच गाण्यात रंगून गेलेलं मोगली सैन्य आता कुठे झोपलं होतं तेवढ्यात मराठे आले होते झोपेतून खाडकन उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जाग झालं जास्त वेळ दवडण्यात अर्थ नव्हता घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाणांनी औरंगजेबाच्या गुलालबार नावाच्या त्या तंबूचे तणावे कापले संताजींनी औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले क्षणार्धात त्या हिंदुस्तानच्या बादशहाचा तंबू जमिनीवर लोळण घेऊ लागला मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजून बघणारही होता आणि ही तर फक्त सुरुवात होती महाराष्ट्राच्या मातीशी वैर धरणं त्याला महागात पडणार होत ज्या वेगाने मराठी आले त्याच वेगाने औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून आणि कळसच काय दिल्लीशाचे नाक कापून मराठी निघून गेले तिथून ते सरळ सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचले सिंहगडचा किल्लेदार सिद्धोजी गुजर यांना खाली येऊन संताजींचे स्वागत केले जखमी मराठी सैन्यांची शुश्रूषा केली दुसऱ्या दिवशी संताजींनी कंबर कसली आता तडाखा द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या खानाला संताजींच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गनिमी काव्याने देखील मोठी कत्तल केली पण खानाच्या हजारोंच्या सैन्यांपुढे दीड दोन हजारांचा टिकाव किती वेळ लागणार संताजींनी खानाची मोठी हानी केली त्याचे पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच ते वाई सातारा मार्गी राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेले इकडे धनाजी जाधवांनी ठरवल्याप्रमाणे बारामती जवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशाह किंवा बाद खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते सगळीकडे अंधार दाटून आलेला असताना या घटनेने मराठ्यांच्यात एक प्रकारचं नव चैतन्य निर्माण झालं प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला रामचंद्र पंत अमात्य म्हणतात बादशहाच्या डेऱ्याचे कळसच आणून जुल्फीखर खानाचे पाच हत्ती आणले यापेक्षा यांची मर्धुमकी कोठवर वर्णावी छत्रपती राजाराम महाराज देखील अतिशय आनंदी झाले त्यांनी संताजी होरपडेंना ममलकत मदार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ बहिरजींना हिंदूराव मालोजींना अमिराव उमराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर ही, ही पदवी दिली संताजी घोरपडे यांच्या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पडावानंतर देखील अठरा वर्ष मराठी फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल जो धसका मुघलांनी घेतला त्यामुळे मुघलांचा आत्मविश्वास कायमचा धुळीस मिळाला आणि मराठी हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणारा खाफी खान त्याच्या मुंतकाब अल लुबाब या ग्रंथात म्हणतो संताजी विरुद्ध लढाई करायला एकही मुघल सरदार तयार होत नसे एवढी दहशत संताजींनी निर्माण करून ठेवली होती संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी अंत जर झाला नसता तर कदाचित औरंगजेब संताजींच्याच तलवारीने मेला असता पण दुर्दैवाने ते घडलं नाही संताजी नावाच्या या वादळाने औरंगजेबाला जबर धक्के दिले संताजी घोरपडे यांच्या या स्वराज्य निष्ठेला कोटी कोटी प्रणाम मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा जय हिंद जय महाराष्ट्र